नमस्कार, मी प्राजक्ता. मैत्रिणींनो, या लॉकडाऊनमध्ये आपण जे एक स्पोकन इंग्लिशचं चॅलेंज घेतलं होतं, त्यामध्ये घरकामं आपण इंग्लिशमध्ये कशी सांगणार आहोत त्याचाच हा आज तिसरा पार्ट. तर चला चालू करूया. पहिलं सेंटेन्स आपण घेतो आहे, कणिक मळून घे किंवा कणिक भिजवून घे. तर knead the flour, knead the flour. त्यानंतर जेवण तयार आहे का? तर is the meal ready? Is the meal ready? मग हो, जेवण तयार आहे. The meal is ready. The meal is ready. आपण म्हणतो की प्लेटमध्ये काही उष्ट ठेवू नको किंवा ताटात काही उष्ट ठेवू नको. तर don't leave anything on the plate. Don't leave anything on the plate. मग काहीतरी नवीन आपल्याला संध्याकाळी बनवायचं असलं आणि सकाळचं अन्न असलं तर आपण म्हणतो शिळ्या अन्नाचं काय? तर what about stale food? What about stale food? किंवा हाच प्रश्न आपण दुसऱ्या प्रकारे पण विचारू शकतो की शिळ्या अन्नाचं काय करू, उरलेल्या अन्नाचं काय करू? What to do with the stale food? What to do with stale food? त्यानंतर चला चहा घेऊया. Let's have tea. Let's have tea. मग चहा मी बनवू का? Shall I prepare tea or shall I make tea? Prepare किंवा मेकपैकी तुम्ही काहीही वापरू शकता. त्यानंतर चहा बनला की तो गाळावा पण लागतो. तर चहा गाळून घे. Strain the tea. Strain the tea. मग चहा घेतल्यानंतर आपण सांगतो की तुझा कप तू सिंकमध्ये नेऊन ठेव. Keep your cup in the sink. Keep your cup in the sink. मला स्वयंपाक करताना चटका लागला. I got a burn while cooking. I got a burn while cooking. जेवणासाठी टेबल तयार कर किंवा आपण डायनिंग टेबलवर सगळी तयारी करतो, जेवणाची तयारी करतो, तर त्याला म्हणू set the table. Table तयार कर, set the table. त्यानंतर जेवण झालं का? तुझं जेवण झालं का? Did you have a meal? Did you have a meal? मग बेडशीट मळलेली आहे किंवा चादर मळलेली आहे. The bedsheet is soiled. The bedsheet is soiled किंवा तुम्ही डर्टी पण म्हणू शकता. मग बेडशीट चेंज कर. Change the bedsheet. Change the bedsheet. तर ही झाली काही वाक्य जी घरकामाशी रिलेटेड आहेत. अशीच आणखी काही वाक्य घेऊन मिळणार आहे. तोपर्यंत कीप वॉचिंग. बाय.